अपघात होण्याची शक्यता आहे समोर, त्यांना खाली उतरायला सांगा.
चला दिंडी लागून चला, प्रत्येक दिंडी अंतर ठेवू नका. आता फक्त 7 नंबरची दिंडी आलेली आहे, बाकीच्या दिंड्या येणं बाकी आहे. रथ आणि पालखीचं आगमन होणार आहे. कृपया रिंगणामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीने गैरवर्तन करायचं नाही. हा आनंदाचा सोहळा सर्वांनी अनुभवायचा आहे, याचा आनंद घ्यायचा आहे. या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर याचा आनंद काय आहे? तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण करीत महिमान येईल करो. या ठिकाणी ग्रामस्थांना विनंती राहील की सर्व टाळकरी आमच्या आतमध्ये खेळणार आहेत, तर ग्रामस्थांना विनंती, मोकळ्या जागेत बाहेरच्या पिवळ्या लाईनच्या बाहेर थांबलं तर उत्तम होईल. त्यामुळे तुम्हाला कुठला त्रास होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या आणि आम्हाला पण घ्या. त्या ठिकाणी आमचे कान्होबा महाराज तुमचं आवर्जून टाळकरी आहेत, प्रीतम महाराज आहेत, त्याचप्रमाणे कान्होबा महाराज, त्याचप्रमाणे सर्व आलेले फडकरी, दिंडी प्रमुख, दिंडी चालक सर्वांचं या ठिकाणी इंदापूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. महाराज 2 मिनिटं नगरखाना बाहेर ज्यावेळेला इकडनं या रथ इकडनं एंट्री करेल तेव्हा नगरखाना बाहेर जाईल. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. गडबड गडबड करू नका, तुम्ही गडबड करू नका, बरोबर घाई करू नका, घाई करू नका. विजू महाराज उकर 2 मिनिटं थांबा. दिलीप महाराज नगरखाना जागेवर राहू द्या, पहिला रथाचं आगमन होऊ द्या, नंतर नगरखाना बाहेर घ्या. चला पुढे दिंडीला लागून चला, कुठल्या प्रकारचं अंतर ठेवायचं नाही. चला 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 पुढे दिंडीला लागून चला. एक 5 मिनिटांमध्ये तुकाराम महाराज संस्थान जगद्गुरु तुकोबारायांचा रथ आणि पालखीचं आगमन होत आहे. एक 5 मिनिटामध्ये या ठिकाणी रथ आणि पालखी रिंगणामध्ये प्रवेश करून आल्यानंतर सर्व भाविकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये संत तुकाराम महाराज संस्थानच्या पालखीचं आणि रथाचं स्वागत करायचंय. एक 2 मिनिटामध्ये महाद्वारावरती आता अब्दागिरी आणि जरीपटक्याचं आगमन झालेलं आहे, गरुड पटक्याचं आगमन झालेलं आहे आणि जरी पथकाचं आगमन झालेलं आहे. सर्व.